Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आता बीएड कॅप राऊंड थ्री मध्ये ज्यांना ज्यांची निवड झालेली आहे, जे प्रवेशासाठी आताही कॉलेजमध्ये आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. तसेच जे विद्यार्थी इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये जाणार आहेत किंवा ज्यांनी पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये ज्यांनी ऍडमिशन केलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांकडून चाळीस चाळीस हजार रुपये आणि वीस वीस हजार रुपये घेतली गेलेली आहेत, सोबतच ज्या विद्यार्थ्यांना वन टाइम फीज मागितलेली आहे, अशी लूटमारी करणाऱ्या कॉलेजेसवरती अजूनपर्यंत कोणताही पदाधिकारी, मग पदाधिकारी कोणते, मग जिल्हा परिषदचे पदाधिकारी असो, मग माजी काय जिल्हा परिषद सदस्य असतील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असेल, तसेच आपल्या निर्वाचन क्षेत्राचे, तुमच्या जे निर्वाचन क्षेत्र असतील, मग महाराष्ट्रातील कोणतेही निर्वाचन क्षेत्र असो, या निर्वाचन क्षेत्रामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत, मग ते कोणत्याही पक्षाचे असो, या विद्यार्थी यांना या विद्यार्थ्यांबद्दल अजून अजिबात जनजागृती नाही आहे. कारण यांच्याबद्दल त्यांना काही देणं घेणं नाही. कारण ही जी कॉलेजेस आहे, ही कॉलेजेस कोणाची आहेत, तर पदाधिकाऱ्यांची कॉलेजेस आहेत, ही एम एल ची कॉलेजेस आहेत, ही चांगल्या जे एखाद्या खा जे नेते आहेत त्यांच्या जवळच्या माणसाची ही कॉलेजेस असल्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांकडून लूट होत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतकऱ्याची आपण विद्यार्थी आहोत आणि त्या विद्यार्थ्यांना एस सी एस टी जे विद्यार्थी आहेत, या एस सी एस टी विद्यार्थ्यांसाठी शासनाने शंभर टक्के स्कॉलरशिपचा जी आर काढलेला आहे, तरी सुद्धा कॉलेजकडनं चाळीस चाळीस हजार रुपये फीज मागितली जात आहे. हे खुद्द आपण स्वतः पाहतात विद्यार्थी मित्रांनो. आणि यावरती मला दिवसभरातून चाळीस ते पन्नास फोन येतात. कशासाठी, तर पैसे वाचवण्यासाठी किंवा फीज वाचवण्यासाठी, की सर शंभर टक्केचा जी आर असून कॉलेजवाले लागू करत नाहीत. कारण अशा वेळेला कोणताही आमदार किंवा कोणताही खासदार या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत नाही. कारण हा विषय कशाचा आहे, शिक्षणाचा आहे. कोणीही या फीजच्या संदर्भात आंदोलन करत नाही, कोणताही विद्यार्थी या ठिकाणी रस्त्यावर येत नाही, कोणताही पालक या याच्या विरोधात रस्त्यावर येत नाही, परंतु आपले कसे फीज वाचावं याच्यासाठी मात्र ते मला फोन करतात. हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे की यासाठी एकटा माणूस हे सॉल्व्ह करू शकत नाही किंवा एक दोघे जण सॉल्व्ह करू शकत नाही. यासाठी सर्वांना सांगू इच्छितो की वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत, मग आदिवासीच्या संघटना असतील, एस सी विद्यार्थ्यांच्या संघटना असेल किंवा इतर संघटना असेल, यांच्या माध्यमातून यासाठी आळा घालण्याकरिता आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आमदारांना भेट द्या. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या पदाधिकाऱ्यांना भेट द्या, जे आपल्याला सांगतात की नाही आम्ही याच्यासाठी हे करतोय, आम्ही त्याच्यासाठी ते करतो, आम्ही विद्यार्थ्यांसाठी हे केलं, परंतु दुसऱ्या बाजूने मात्र आपल्या गरीब विद्यार्थ्यांची लूट होताना या ठिकाणी दिसत आहे. कारण युट्यूबच्या माध्यमातून महाराष्ट्रातील खूप विद्यार्थी मला फोन करत आहेत की सर मी एस टी आहे, सर मी एस टी आहे, पण कॉलेजवाले मला पन्नास हजार मागत आहे, वन टाइम एक लाख रुपये मागत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, कोणाच्याच घरात एवढे पैसे पडले राहत नाही, त्यामुळे वन टाइम फीज न दिल्यामुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत आहेत. आणि जाणीवपूर्वक हा कॉलेजचा घाट आहे आपल्या विद्यार्थ्यांना वंचित ठेवण्याचा. याच्या मागची कारण काय, तर त्या विद्यार्थ्याला जर वंचित ठेवलं किंवा फीज म्हणून जर विद्यार्थ्यांना ऍडमिशन केली नाही, तर दुसरी ऍडमिशन त्यांना लाख रुपये देऊन ओपनचा विद्यार्थी किंवा जनरल कॅटेगरीतला विद्यार्थी किंवा ज्यांच्याकडे पैसे आहे असा विद्यार्थी त्या ठिकाणी बीएड करायला जाणार आहे. मग ज्याच्याकडे पैसे नाही त्यांनी शिकायचं नाही का? शंभर टक्के स्कॉलरशिप असून सुद्धा विद्यार्थ्याला शिकता येत नाही का? तर कॉलेजला सरकारकडून विश्वास नाही, कारण त्यांचं म्हणणं असते का आमचे प्रायव्हेट कॉलेज आहे. लक्षात घ्यायचं आहे, प्रायव्हेट कॉलेज असेल, विना अनुदानित असेल तरी स्कॉलरशिप देत आहे, अनुदानित असेल तरी स्कॉलरशिप दिलं जातं, गव्हर्नमेंट असेल तरी स्कॉलरशिप दिले जाते. परंतु कॉलेजवाले तुम्हाला म्हणतात की आम्ही कॉलेज कसं चालवावं. कॉलेज कसं चालवावं हा प्रश्न विद्यार्थ्यांना म्हणायचा नाही आहे, हा प्रश्न सरकारला कोणी म्हणायला पाहिजे, कॉलेजच्या प्रिन्सिपलना, कॉलेजच्या संस्थापकाने म्हणायला पाहिजे. परंतु यात कोण भरडला जातो? विद्यार्थी भरडला जातो. हे विद्यार्थी आपल्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला सांगत नाहीत. पण रिझर्वेशनचा विषय असो किंवा मग इतर विषय असो, त्यासाठी मात्र रस्त्यावर यायला आपले विद्यार्थी तयार होतात. किंवा धर्माचा विषय असो, यावर विद्यार्थी रस्त्यावर तयार होतात. पण आपला विद्यार्थी किंवा आपला पालक किंवा आपले पदाधिकारी विद्यार्थ्याच्या फीजसाठी जी लूट होत आहे याच्यासाठी कोणीही रस्त्यावर आलेला आतापर्यंत दिसलेला नाही. निमूटपणे आपण सहन करत बसतो आणि कोण्यातरी आपल्या भावंडाचे, कोण्यातरी आपल्या नातेवाईकाचं, कोण्यातरी आपल्या विद्यार्थ्याचे जे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा सांगतो. कारण कर्मचारी जे आहेत, शिक्षक वृंद जे बारावीला ग्रॅज्युएशनला शिकवतात, प्राध्यापक आहेत, यांना सुद्धा हा शंभर टक्के जी आर माहीत नाही आणि आपल्या विद्यार्थ्यांचे, आपल्या पालकांचेही डोळे ते उघडत नाहीत. या सर्वांना गाफील असल्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांची लूट होत आहे. आणि विद्या लूट जी होत आहे ते कोणाची होत आहे तर शेतकऱ्याची, गरीब होतकरू तळागाळातील जे काही पालक आहेत त्यांचा विद्यार्थी शिकायला जाते, अशाच विद्यार्थ्यांची लूट होताना आपल्याला दिसत आहे. पण याच्यावर कोणीच बोलताना दिसत नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो सांगू इच्छितो की तुम्ही पेटून उठणं गरजेचं आहे. का तर तुमची लूट होताना दिसत आहे. तुमच्या गावात जर कोणी आमदार येत असेल, तुमच्या गावात पदाधिकारी येत असेल तर त्यांना विचारा, जाऊ विचारा, म्हणा का तुम्ही शंभर टक्के जी आर जेव्हा शासनाने काढलेला आहे तर आमच्या विद्यार्थ्यांकडून का लूट होत आहे, त्यावरती तुम्ही कधी बोललेत का? पण आपण कधीच बोलणार नाही. का तर आपण गाफील राहिलेलो आहे आणि अशाच लूटमारी होत राहील आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या पैशामुळे आपले विद्यार्थी वंचित राहताना आपल्याला दिसत आहे. आणि असेच विद्यार्थी आपले वंचित राहिले तर बेरोजगार होतील आणि बेरोजगार राहिले तर काय करणार आहोत, लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणून हा जर व्हिडिओ आपण पाहिला असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या पदाधिकाऱ्यांसोबत, तुमच्या पक्षांचे कार्यकर्ते असतील, कोणताही पक्ष असो, त्यानुसार शिक्षणावरती प्रत्येक जणांनी काम करणं गरजेचं आहे. तरच तुमचे पैसे वाचतील. तो शासन निर्णय दाखवा आणि आपले पैसे तुमच्या कॉलेजकडनं वाचवा आणि कॉलेजला लुटीपासून तुम्ही सावध राहा, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतोय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. दुसरा मुद्दा की जे परिपत्रक आहे शासनाची, ती परिपत्रक पुन्हा ग्रुपला मी एकदा टाकतोय आहे. त्या ग्रुपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला या परिपत्रकाच्या माध्यमातून आज ऍडमिशनची डेट आहे, उद्या सुद्धा ऍडमिशनची डेट आहे. जेवढ्या विद्यार्थ्यांना बोलता येतं तेवढ्या विद्यार्थ्यांनी प्रिन्सिपल सोबत बोला, त्यांना जी आर समजून सांगा, समाज कल्याण सोबत बोला, एटीसी ऑफिस असेल, आदिवासी विकास विभाग असेल यांच्याशी बोला आणि आपली फीज वाचवा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मायबापांच्या डोक्यावरचं भुर्दंड, आर्थिक भुर्दंड याला कमी करा हे सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. धन्यवाद.